मिराज विधानसभेसाठी शिवसेनेकडून तानाजी सातपुते इच्छुक निवडणूक लढवण्यावर ठाम मिराज विधानसभा मतदारसंघातून तानाजी सातपुते यांनी शिवसेना पक्षाकडून उद्धव ठाकरे गट निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारीची मागणी केली असून कार्यकर्ते व मतदारांचा आदर करत कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच असा हट्ट धरत आत्मविश्वासानं पाऊल उचललंय तानाजी सातपुते शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असून पक्षाने आपल्या उमेदवारीचा विचार करावा असं पत्रकार बैठकीत सांगितलंय यावेळी पत्रकार बैठकीस शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभूते बजरंग पाटील शंभूराज काटकर संजय काटे विशाल सिंग राजपूत महादेव हुलवान चंद्रकांत मैगुरे पप्पू शिंदे महिला शहर संघटक शाकिरा जमादार आदींसह पदाधिकारी महिला पदाधिकारी शहरी व ग्रामीण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी पत्रकार बैठकीत बोलताना तानाजी सातपुते म्हणाले मी एक तळागाळातील चळवळीचा सच्चा प्रामाणिक कार्यकर्ता आहे गेली तीस वर्ष चळवळीचे काम करत आलो आहे शिवसेना पक्षात मी गेली अकरा वर्ष प्रामाणिकपणे काम करत आहे दोन हजार चौदाला शिवसेना पक्षाने अचानक उमेदवारी दिली मिरज विधानसभा मतदारसंघ अवघ्या चौदा दिवसात पिंजून काढला चांगलं वातावरण निर्मिती झाली मोठे मताधिक्यही मिळाले आज अखेर मी पक्षाचे काम प्रामाणिकपणे करत आहे गेल्या दहा वर्षात आपण मिरज मतदारसंघात पक्षवाढीसाठी काम केलंय आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी योग्य अशी पायाभरणी झाली सर्व धर्मीय समाजात तानाजी सातपुते स्वच्छ प्रतिमेचे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात मिरज विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी तानाजी सातपुतेच योग्य उमेदवार असल्याचं कार्यकर्त्यांमधून बोललं जात आहे मतदार व कार्यकर्ते यांचा आग्रह याचा विचार आदरात मानून आपण यावेळेची निवडणूक लढवून मोठ्या मताधिक्याने विजय मिळवू असा दावा तानाजी सातपुते यांनी यावेळी केलाय नमस्कार जय महाराष्ट्र मी तानाजी आनंदराव सातपुते मिरज मध्ये मी मिरज विधानसभेसाठी केली दोन हजार चौदा ला चौदा दिवसात मी उमेदवारी लढली आता दोन हजार चौदा ते आतापर्यंत मी गेले दहा वर्षे प्रामाणिकपणे व निष्ठेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे मी काम करीत आलेलो आहे तरी मी दोन हजार चोवीसची विधानसभेसाठी मी पक्षाकडे मागणी केलेली आहे उद्धव साहेबांच्याकडे तरी माझा विचार करून मला तिकीट डिक्लेअर करावी ही माझी साहेबांना व पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती तिथून पुढच्या काळात मी मोठ्या प्रमाणात पक्षाशी काम करण्यास मी बांधील राहील तर मला पक्षाने लवकरात लवकर लोगर, माझी उमेदवारी जाहीर केली तर मी तळागाळापर्यंत आत्तापर्यंत काम केलेलं आहे आणि इथंच्या पुढं काळात पण मोठ्या प्रमाणात मी काम करायला मला संधी मिळेल आणि पक्षाच्या वडेच मी मोठी मदत होईल जय हिंद जय महाराष्ट्र जय रास जय भीम